नमस्कार मित्रांनो, गणित आणि बुद्धिमत्तेच्या रेकॉर्डेड बॅचमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. हा रेकॉर्डेड बॅचमधला 6व्या क्रमांकाचा व्हिडिओ असणार आहे. याच्या अगोदरचे आपले 5 व्हिडिओ झालेले आहेत, ते व्हिडिओ पाहिले नसतील तर पाहून घ्या. मोस्ट IMP topic आपण या ठिकाणी पाहत आहोत. बेसिक अंकगणित या ठिकाणी आपण पाहत आहोत. बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार कशा स्वरूपामध्ये करायचे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता या टॉपिकवर तुम्हाला 1 ते 2 प्रश्न परीक्षेला विचारले जातात, परंतु हा जो काही टॉपिक आहे मित्रांनो, याचा बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार याचा जर वेग जर वाढला तर तुम्हाला इतर स्वरूपाचे गणित सोडवण्यासाठी 100% त्याचा फायदा होतो. कारण की बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हे गणितामधल्या बेसिक कन्सेप्ट आहेत आणि ह्या कन्सेप्ट तुमच्या क्लिअर असणं गरजेचं आहे. तर चला आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा, बेरीज वजाबाकी करत असताना आपल्या पहिल्या स्वरूपाचं गणित तुमच्या समोर आलेलं असेल. गणित पहा मित्रांनो, या ठिकाणी बेसिक, अतिशय बेसिक पहा, हे 100 प्लस या ठिकाणी जर आपण 11 जर केले तर ते किती येणार मित्रांनो? या ठिकाणी पहा 100. काहींना उभी जर मांडणी जर या ठिकाणी अवघड वाटत असेल तर आडवी करा, ज्यांना आडवी वाटते त्यांनी उभी करा. या ठिकाणी पहा 11, परंतु एकक स्थान दशक स्थान एकाखाली एक घ्यायचं आहे. जर तुम्ही याची मांडणी जर अशी केली, आता हे जे 100 याच्यामध्ये जर तुम्ही 11 असे जर मिळवले तर हे या ठिकाणी आपलं चुकणार आहे, लक्षात ठेवायचे. एकक स्थान दशक स्थान तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवून तुम्हाला ही मांडणी करायची आहे. आता पहा या ठिकाणी मी तुम्हाला सरळ सांगतो, बेसिक पहा, बेसिक स्वरूपामध्ये जर पाहिलं तर हे झाले मित्रांनो 100. 100 झाल्याच्या नंतर काय करायचं, ह्या पहिल्या दोन संख्या आहेत म्हणून या पहिल्या दोनच्या खाली दोन संख्या लिहा. जर मी तुम्हाला असं जर दिलं 100 प्लस 5 असं जर केलं तर काय करायचं मित्रांनो, हे एक अंक आहे ना, तर पहिला अंक या ठिकाणी ठेवायचा आहे. ठीक आहे, अशी आडवी बेरीज करताना काय करायची आहे, फक्त याची यासोबत करायची. आता या ठिकाणी जर तुम्ही आडवी बेरीज जर केली तर काय होणार मित्रांनो, या ठिकाणी पहा 0 आणि 1 झाला 1, 0 आणि 1 झाला 1 आणि हा 1 जशास तसा 111 येणार मित्रांनो याचे उत्तर. आता याच्या ठिकाणी हे सोडत असताना तुम्ही कसं करणार पहा, 100 प्लस हे 11, तर काय करायचं, हे जे काही एक आहेत, हे शेवटचे जे काही एक आहेत याची शेवटच्या अंक यातला कुठलाही 0, म्हणून याचं काय येणार 0 आणि 1 किती झाला 1. परत हा 2 क्रमांकाचा अंक म्हणून या 2 क्रमांकाच्या अंकासोबत याची बेरीज करा, म्हणजे 0 आणि 1 झाला 1 आणि हा 1 जशास तसा आहे म्हणून 1 जशास तसा 111 येणार आपलं प्रश्नाचं उत्तर. हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं. ठीक आहे, पुढचं गणित पहा. आता 100 मायनस 98, 100 मायनस 98 ही 100 संख्या दिली तुम्हाला, त्यामधून 98 जर या ठिकाणी जर मायनस जर केले तर याचं उत्तर काय येणार मित्रांनो, आपलं 2 येणार आहे. आता कसं तर पहा, हे जे काही 100 आहेत, 100 याची मांडणी आडवी जर केली आपण तर काय येणार आहे, 9 आणि 8 ही याची मांडणी येणार आहे. ठीक आहे, आता काय करायचं पहा, शून्यामधून या ठिकाणी 8 जाणार का, नाही जाणार, म्हणून काय करा, हे जे काही 10 तुम्हाला दिसत आहे या 10मधला एक हातचा इथे घेऊयात. इथं जर हातचा घेतल्याच्या नंतर इथे किती झाले मित्रांनो 10, मग 8मधून 10 गेल्याच्या नंतर राहिले 2 आणि या ठिकाणी 10मधला एक इथे हातचा घेतला म्हणून या ठिकाणी राहिले 9, म्हणून 9मधून 9 गेला राहिला मित्रांनो 0, म्हणजे 2 येणार आपलं उत्तर. अशा स्वरूपामध्ये बेसिक गणित तुम्हाला या ठिकाणी, एवढं बेसिक तुम्हाला परीक्षेला विचारलं जाणार नाही, परंतु जे विद्यार्थी अतिशय नवीन आहेत त्यांच्यासाठी हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे. ठीक आहे, जे विद्यार्थी नेमकेच आता स्पर्धा परीक्षेमध्ये आलेले आहेत. आता पहा 125मधून 13 गेले. आता 125मधून जर आपण जर 13 जर घातले तर मित्रांनो जर तुमचं गणित परफेक्ट जर असेल तर तुम्ही डायरेक्ट या ठिकाणी सोडू शकता. परंतु आता 125 पहा, 125 मायनस यामध्ये 13 अशी या ठिकाणी मांडणी करायची. ठीक आहे, म्हणजे एकाखाली एक अंक आले पाहिजे हे लक्षात ठेवायचे. म्हणजे एकक स्थानचा अंक एकक स्थानच्या खाली, दशक स्थानचा अंक दशक स्थानच्या खाली. आता एकक दशक स्थानचे अंक मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले होते. आता पहा 5मधून 3 जातो, 5मधून 3 जर गेला, कारण की मोठी संख्यातून लहान संख्या नेहमी जात असते, मग 5मधून 3 गेल्याच्या नंतर राहिला 2, परत या ठिकाणी राहिला 2, या 2मधून 1 गेल्याच्या नंतर राहिला 1 आणि हा 1 जशास तसा म्हणजे 112 येणार आपल्या या ठिकाणी आन्सर. पुढचा प्रश्न पहा. आता पहा मायनस 127 मायनस 227. आता 100 मायनस, आता पहा 127 मायनस 227. आता या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो 127मधून 227 संख्या जाणार का नाही जाणार. मग अशा वेळेस काय करायचं, मोठ्या संख्येमधून लहान संख्या वजा करायची आणि मोठ्या संख्येचं जे काही चिन्ह असेल ते या ठिकाणी द्यायचं. आता यामध्ये पहा 127 ही संख्या याच्या अगोदर कुठले चिन्ह नाही म्हणजे प्लस चिन्ह असणार आहे आणि 227 ही संख्या याच्या अगोदर मायनस चिन्ह म्हणजे मायनस ही 227 संख्या आहे. म्हणून आता 127 आणि 227मध्ये कोणती संख्या मोठी, साहजिक आहे 227 संख्या मोठी, म्हणून येणाऱ्या उत्तराला 227 हे चिन्ह लागणार आहे, लक्षात ठेवा. मग आता पहा या ठिकाणी काय करायचं, आता 227मधून 127 जर आपण जर काढले, पहा या 7मधून 7 गेला राहिला 0, या 2मधून 2 गेला राहिला 0 आणि या 2मधून 1 गेला राहिला 1, म्हणजे येणार आपलं उत्तर 100. 100 येणार, परंतु आपलं उत्तर ते कसं असणार, मायनसमध्ये असणार, कारण की मोठ्या संख्येचं चिन्ह मायनस आहे म्हणून मायनस 100 असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. कधी कधी काय देतात मित्रांनो, असं गणित दिलं जातं आणि या ठिकाणी पहिलं ऑप्शन दिलं जातं 100, 2 नंबरचं ऑप्शन दिलं जातं मायनस 100, 3 नंबरचं ऑप्शन दिलं जाईल 50 आणि 4 नंबरचं ऑप्शन दिलं जाईल वरीलपैकी 1 आणि 2 असं दिलं जाईल. मग तुमच्या लक्षात आलं पाहिजे मायनस चिन्ह मोठ्या संख्येचं नेहमी लागत असतं म्हणून मायनस चिन्ह या ठिकाणी लागलेलं आहे, लक्षात ठेवा. आता बेसिक कन्सेप्ट जर तुम्हाला जर सांगायचं जर झालं, जर मित्रांनो तुम्हाला गणितामध्ये बेरीज आणि वजाबाकी या ठिकाणी दोन प्रोसिजर दिलेले असतील तर काय करायचं, बेरीज आणि वजाबाकी यामध्ये दोन्ही जर चिन्ह जर दिले असेल तर नेहमी याची काय होती, वजाबाकी होती. वजाबाकी होते, मोठ्या संख्येचं चिन्ह याला लागत असतं, हे लक्षात ठेवा. पहा पहिलं असेल तुम्हाला मायनस आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला बेरीज करायची असेल म्हणजे मायनस प्लस जर असेल तर याचीसुद्धा मित्रांनो वजाबाकीच होते. या ठिकाणी जर तुमचं प्लस प्लस जर असेल, प्लस प्लस जर असेल तर तुमची काय होते मित्रांनो, बेरीज होती. ठीक आहे. त्याच्यानंतर जर तुमचे दिलेल्या अंकामध्ये जर चिन्ह तुमचे पहा प्लस गुणाकारामध्ये जर असतील तर सर्वप्रथम काय होतो मित्रांनो, गुणाकार होतो. सर्वप्रथम काय गुणाकार होत असतो, हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. थोडंसं तुम्ही बेसिक कन्सेप्ट, जर तुम्हाला भागाकार दिला असेल, गुणाकार दिला असेल, बेरीज दिली असेल आणि वजाबाकी दिली असेल, या तिन्ही जर प्रोसिजर दिले असेल तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं, भागाकार करायचा, नंतर गुणाकार करायचा, नंतर बेरीज करायची आणि शेवटी वजाबाकी करायची, लक्षात ठेवा.
परत तुम्हाला ॲडव्हान्स लेवलवर जाऊन दिलं जाईल की अगोदर कंस दिला जाईल किंवा गणितामध्ये कधी कंस दिला जाईल, गणित कंसामध्ये मग बेरीज असेल, वजाबाकी असेल, गुणाकार, भागाकार, कुठलीही प्रोसिजर असू शकते. ठीक आहे. नंतर काय करायचं, सर्वप्रथम काय करायचं, कंस सोडून घ्यायचा, मग भागाकार सोडून घ्यायचा, भागाकार झाल्याच्या नंतर गुणाकार, गुणाकार झाल्याच्या नंतर बेरीज, बेरीज झाल्याच्या नंतर वजाबाकी. म्हणजे तुम्हाला गणितामध्ये जर कंस दिसत असेल कुठे तर सर्वप्रथम कंस सोडवा, मग कंसामध्ये कुठलीही प्रोसिजर असते, बेरीज असू द्या, वजाबाकी असू द्या, भागाकार असू द्या, कुठलीही असू द्या, अगोदर कंस सोडून घ्यायचा, कंसाच्या नंतर भागाकार करायचा, भागाकाराच्या नंतर गुणाकार करायचा, गुणाकाराच्या नंतर प्लस करायचं, प्लस करायच्या नंतर वजाबाकी करायची. म्हणजे असं स्टेप बाय स्टेप जर तुम्ही जर सोडत जर गेला तर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी हे बेसिक जरी कन्सेप्ट क्लिअर असल्या तरीसुद्धा मित्रांनो या ठिकाणी तुमचे समोरचे गणित तुम्हाला या ठिकाणी क्लिअर जाणार. आणि बेसिक कन्सेप्ट जर तुमच्या क्लिअर जर नसतील तर तुमचं पहा मित्रांनो या ठिकाणी येणारे आन्सर तुमच्या या ठिकाणी चुकून जातील, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं. आता तुमच्या लक्षात आलेलं असेल. आता पहा पुढचं गणित आपल्याला दिलं आहे 12 गुणाकारामध्ये 23. पुढं तुम्हाला येणारच आहे 12 गुणाकारामध्ये 23. आता काही विद्यार्थ्यांना काय असतं मित्रांनो, आता जरी तुम्हाला या ठिकाणी पहा 12चा पाडा पाठ असेल कदाचित, जर 12चा पाडा सुद्धा तुम्हाला पाठ नसेल, 23चा सुद्धा पाडा पाठ नसेल तर आता करायचं काय, सर्वप्रथम पहा 23 लिहून घ्या, गुणाकारामध्ये करायचं 12. ठीक आहे. आता तुम्हाला 12चा पाडा पाठ नाही असं आपण कन्सिडर करूया. मग काय करायचं, सर्वप्रथम 2चा पाडा तर पाठ असणार. आता 1 ते 10पर्यंत बरेच विद्यार्थ्याचे पाडे पाठ असतात, म्हणजे आणि ते तुमचे पाठ असणं गरजेचं आहे. 1 ते 20पर्यंत मी तुम्हाला सांगितलेले पाडे 1 ते 20पर्यंत पाठ करायचे आहेत, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे. आता पहा 2चा पाडा, आता आपण असं कन्सिडर करूयात की ज्या विद्यार्थ्यांना 12चा पाडा येत नाही, ज्यांना 12चा पाडा येतो त्यांना कसं सोडवायचं पहा. सर्वप्रथम ज्यांना 12चा पाडा येत नाही म्हणजे अतिशय बेसिकपासून त्यांना पाहूयात, नंतर मग 12ने डायरेक्ट कसं भाग देऊयात. पहा 12चा पाडा ज्यांना येत नाही सर्वप्रथम काय करूयात, 2न भाग देऊयात. 2न भाग द्यायचं, 2न गुणाकार करूयात. 2न गुणाकार केल्याच्या नंतर बेत्रिक किती झालं मित्रांनो 6 आणि बेदोनी 4, ही झाली आपण 2न गुणलं. आता 2न गुणल्याच्या नंतर ह्या 6च्या खाली काय करायचं, तर प्लस चिन्ह द्यायचं, प्लस चिन्ह द्यायचं. मग काय करायचं, आता हे 3 गुणाकारामध्ये 1 जर केलं तर मित्रांनो काय 3 1 3 आन्सर येणार आहे. 1न जर आपण 2न जर गुणलं तर बे 1 बे म्हणजे 2 1 2 1 येणार आहे. मग काय करायचं, आता सर्वांची आता बेरीज करा. हे झाले 6, हे झाले मित्रांनो या ठिकाणी 7 आणि या ठिकाणी 2, म्हणजे 276 आलं आपल्या प्रश्नाचं उत्तर. जर तुम्ही 12चा पाडा पाठ असेल तर डायरेक्ट काय करू शकता, पहा 23. आता हे तुमचे पाडेपाठ असणं गरजेचं असणार आहे, कशासाठी, तर हे तुम्हाला मित्रांनो परीक्षेसाठी महत्त्वाचं असणार आहे, म्हणजे तुमचा वेग गणितामध्ये वाढणार आहे. आता ज्या विद्यार्थ्यांना 12चा पाडा पाठ आहे ते काय करतील, डायरेक्ट 12 त्रिक 36, 36ला 6 हातचे आले 3. परत 12 1 12, 12 आणि 3 किती झाले मित्रांनो, पहा 12 1 12, 12 2 24, 24 आणि 3 काय झाले 27, म्हणजे 276 आला आपलं आन्सर. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना 12चा पाडा पाठ नाही त्यांचे 1 ते 2 स्टेप वाढतील, ज्या विद्यार्थ्यांना 12चा पाडा पाठ आहे तर ते डायरेक्ट या ठिकाणी आन्सर देणार आहेत, हे लक्षात ठेवा. आता 3 प्रकारचा जर तुम्हाला गुणाकार आला, आता ह्याच ठिकाणी जर गुणाकार दिला 2 गुणाकारामध्ये 3 म्हणजे 232 गुणाकारामध्ये जर दिलं तुम्हाला 121, 221 देऊयात. ठीक आहे, 221 दिलं. आता मग 221चा पाढा तुम्हाला येणार का? नाही येणार. मग काय करणार तुम्ही, सरळ सरळ खालच्या एकेका संख्येनं वरच्या एकेका संख्येला गुणत जाणार. म्हणजेच वरच्या संख्येला आता 232ला जर आपण एकनं गुणल्याच्या नंतर डायरेक्ट या ठिकाणी काय येणार, एकनं प्रत्येक संख्येला जर गुणलं तर त्याचं गुणाकार काय येतो, तीच संख्या येत असते, म्हणून काय येणार 232. आता ज्या विद्यार्थ्यांना हे माहीत नसेल तर त्या विद्यार्थी काय करतील, बे एक बे, तीन एक तीन, दोन एक दोन असं करतील आणि ज्या विद्यार्थ्यांना माहिती ते डायरेक्ट या ठिकाणी लिहितील. आता पहिली स्टेप आपली या ठिकाणी झालेली आहे. आता दुसरी स्टेप करायची. दुसरी स्टेप करते वेळेस कधी लक्षात ठेवा, या ठिकाणी प्लसचं चिन्ह द्यायचं आहे, प्लसचं चिन्ह द्यायला विसरायचं नाही. आता दुसऱ्या स्टेपनं आपल्याला करायचं म्हणजे दोननं आपल्याला या ठिकाणी गुणायचं. दोननं जर दोनला गुणलं तर त्याच्या 2 1 2, 2 2 4. दोननं जर आपण तीनला जर गुणलं तर पहा बेत्रिक 6 येणार. परत या दोननं जर आपण या दोनला जर गुणलं तर येणार मित्रांनो 4. ठीक आहे, ह्या दोन स्टेप झाल्या. आता काय करायचं आपल्याला, परत या दोननं या ठिकाणी गुणायचं. आता दोननं गुणायचं म्हणजे तीच संख्या येणार, परंतु या ठिकाणी या संख्येच्या खाली प्लस परत पुन्हा आपल्याला प्लस चिन्ह द्यायचं. हे विसरायचं नाही, कधीही विसरायचं. हे जर विसरलं तर तुमचं गणित चुकणार आहे. पहा बेसिक कन्सेप्ट काही विद्यार्थ्यांना येतं, परंतु हे बेसिक कन्सेप्ट तुमच्या क्लिअर नसल्यामुळेच परत चुकून जातं. आता जर या ठिकाणी पहा उदाहरणार्थ, ठीक आहे, आता उदाहरणार्थ हे गणित सोडित असताना ज्या विद्यार्थ्यांना माहीत नसेल परंतु हे गणित येतं म्हणजे गुणाकार येतो परंतु ही स्टेप माहीत नाही, ते विद्यार्थी काय करतील, बे एक बे, बे दोन्ही चार, या ठिकाणी काय करतील, बे दोन्ही चार लिहितील. तर या ठिकाणी हे तुमचं चुकलेलं आहे, या ठिकाणी हे चुकणार आहे, लक्षात ठेवायचे. त्यामुळे काय करायचं, आपण दुसऱ्या स्टेपवर जात आहोत, त्यामुळे काय करायचे या ठिकाणी परत एक प्लस चिन्ह द्यायचे. ठीक आहे, आता हे दोन प्लस चिन्ह झाल्याच्या नंतर आता करायचं काय, आता दोन गुणून घ्या, तर बे दोन्ही चार, बेत्रिक सहा, बे दोन्ही चार, ही झाली आता तुमचं करेक्ट स्वरूपामध्ये मांडणी झाली. आता पहा हे 2 आणि हे प्लस 2 चिन्ह म्हणजे हे जशाच तसे येतील. परत 3 आणि 4 किती झाले 7, हे 7 जशाल तसे येतील. परत 2 6 आणि 4, आता 4 आणि 6 किती झाले 10, 10 आणि 2 किती झाले 12. आता 12 झाल्याच्या नंतर आपल्याला डायरेक्ट या ठिकाणी 12 लिहिता येणार नाहीत, 12 लिहिता येणार नाहीत. सर्वप्रथम काय करायचं, हा जो काय हा 12 आहे, ही ठिकाणी जे काही तुम्हाला 12 दिसेल त्यामधला एकक स्थानचा अंक आहे 2, म्हणून या ठिकाणी सर्वप्रथम लिहून घेऊयात 2. हे 2 लिहिल्याच्या नंतर हे एक हातचे आपले या ठिकाणी राहिलेले आहेत. आता पहा 4 आणि 6, 4 आणि 6 किती झाले 10, 10 आणि हा हातचा विसरायचा ना, 10 आणि 1 किती झाले 11, 11 शिले 1, परत हातचा आपला 1 आला. ठीक आहे, आता 4 आणि आपला हातचा 1, 4 आणि 1 किती झाले 5, म्हणजेच आपलं उत्तर काय येणार इथं 51,272 हा 72 हे या गणिताचं उत्तर असणार आहे. म्हणजे 232 गुणाकारामध्ये 221 जर केलं तर त्याचं उत्तर येणार 21,272 हे या ठिकाणी असं आन्सर असणार आहे. अशा स्वरूपामध्ये तुम्हाला सोडवायचं आहे. तर I hope he concept तुमची क्लिअर झालेली असेल. आता पुढचं गणित पहा, 34 गुणाकारामध्ये 54. आता 34 गुणाकारामध्ये 54, आता वास्तविक जर पाहिलं तर बऱ्याच विद्यार्थ्यांना 34चा पाढासुद्धा येत नाही आणि 54चा पाढा येत नाही. मग करायचं काय, तर पहा सर्वप्रथम मोठी संख्या वरती लिहून घ्या, 54 गुणाकारामध्ये 34.
गुणाकारामध्ये 34. आता करायचं काय, आता सर्वप्रथम काय करूया, 34चा पाढा येत नाही म्हणून आपण 4 या ठिकाणी गुणाकार देऊया, म्हणजे एकक स्थानाकडून दशक स्थानाकडे आपल्याला गुणाकार द्यायचा असतो, लक्षात ठेवा. आता कधी कधी काय करतात विद्यार्थी, या ठिकाणी 3 कडून सुरुवात करतात. 3 जर सुरुवात केली तर या ठिकाणी चुकणार आहे, आपली एक 4ने सुरुवात झाली पाहिजे, एकक स्थानाकडून दशक स्थानाकडे जाता आलं पाहिजे, हे लक्षात ठेवा. मग 4 गुणाकारामध्ये 4 जर केलं तर ते येते मित्रांनो 16, 16 म्हणजे या ठिकाणी पहा 16. आता या ठिकाणी 6 हे जे या ठिकाणी आपण लिहिलेले आहेत म्हणजे हातचा या ठिकाणी 1 राहिला. मग 4 5 20, 20 आणि 1 झाला 21. परत आता ही स्टेप द्यायची विसरायची नाही, हे प्लसचं चिन्ह द्यायचं आहे. 3 जर आपण 3चा गुणाकार 4 सोबत जर केला तर 3 चौक येते मित्रांनो 12, म्हणजेच परत हातचा आपल्याला या ठिकाणी 1 आलेला आहे. आता 3 5 15, 15 आणि हातचा 1 विसरायचा नाही, 15 आणि 1 16, ही झाली आपली मान्य. आता काय करायची, बेरीज करा. 6 6 जशाच तसे, 2 आणि 1 झाला मित्रांनो 3, 6 आणि 2 झाले 8 आणि हा 1 जशाच तसा, म्हणजे या ठिकाणी काय आलं 1836 हे या ठिकाणी आपलं आन्सर आलेलं आहे. तर I hope हे गणित तुम्हाला समजलेलं असेल. आता पुढचं गणित पहा. पुढच्या गणितामध्ये तुम्हाला या ठिकाणी बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार सोबत दिलेले आहेत. आता हे सोडण्याच्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी आता गुणाकार शिकले, बेरीज शिकले, वजाबाकी शिकले. आता थोडीशी कन्सेप्टवर मी तुम्हाला भागाकारामध्ये एक दोन गणित तुम्हाला सांगतो, म्हणजे तुमचे बेसिक कन्सेप्ट तुमची क्लिअर होईल. आता भागाकार मित्रांनो करत असताना भागाकाराच्या दोन प्रकारच्या मांडण्या असतात. आता जर मी तुम्हाला भागाकारामध्ये एक संख्या दिली 232, 232 भागाकारामध्ये जर मी तुम्हाला या ठिकाणी दिलं 8, तर काही विद्यार्थी काय करतील, याचा डायरेक्टली डायरेक्ट भागाकार करतील किंवा काही विद्यार्थी काय करतील, ह्या दुसऱ्या स्टेपनं करतील. ही झाली दुसरी स्टेप भागाकारामध्ये 8. आता पहा पहिल्या स्टेपनं जर गणित जर करायचं जर झालं तर पहा 8 1 8, 8 2 16. आता 8 2 16 केल्याच्या नंतर लक्षात ठेवा, 8 2 16 केल्याच्या नंतर आपलं किती राहिलं, 7 राहिले खाली, कारण की 23मधून 16 गेल्याच्या नंतर राहते 7. मग किती झाले हे 7 आणि हे 2 म्हणजे झाले 72. मग 8च्या पाड्यामध्ये 72 येतात का, 8 1 8, 16 8 3 24, 8 4 32, 8 45, 8 सुकुम 48, 8 7 56, 8 8 64, 8 9 72. 8चा 9 वेळेस गुणाकार केल्याच्या नंतर येते 72, म्हणजे 29 येणार आपला भागाकार आणि या ठिकाणी येणार मित्रांनो पूर्णपणे भाग याला या ठिकाणी जाणार आहे, म्हणजे 72ला पूर्ण भाग गेला म्हणजे 29 येणार आपला भागाकार. तर ज्या विद्यार्थ्यांना ही आडवं गणित जमत नाही, म्हणजे छेद आणि अंशाचा भागाकार जमत नाही, तर ते काय करतील, अशा स्वरूपामध्ये भागाकार करतील. मग काय करायचं पहा, 8 1 8, 8 2 16, 8 2 16, हे 16 आपण घेतले. आता 8 त्रिक 24 का नाही घेतले, तर पहा 23पेक्षा 24 संख्या मोठे. कधीसुद्धा भागाकार करत असताना जी काही दिलेली आपल्या दोन संख्येनी जी संख्या बनते त्यापेक्षा लहान संख्या घेणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं आहे.
मग 8 2 16. आता काय करायची, याची वजाबाकी करा. आता पहा 3मधून 6 जातात का नाही जात, म्हणून या 2चा हातचा इथं घेतला, इथं झाले मित्रांनो 13. 13मधून 6 गेल्याच्या नंतर राहतात किती? आता 13मधून जर 6 जर गेले तर पहा लक्षात ठेवा, म्हणून 7 आपण या ठिकाणी लिहिले. 7 लिहिल्याच्या नंतर पहा या ठिकाणी हातचा 1 घेतला होता, म्हणजे या 1च्या ठिकाणी झाला या 2च्या ठिकाणी झाला 1 आणि 1मधून 1 गेला राहिला 0. आता काय करायचं, हे जे काय वरचे 2 तुम्हाला दिसत आहे हे 2 जशाच तसे या ठिकाणी मांडून घ्यायचे. 2 मांडल्याच्या नंतर काय झाला, इथं झाला 72. आता 8नं या ठिकाणी या 72ला आपण भाग द्यायचा आहे. तर पहा 8 1 8, 8 2 16, 8 9 72 जातो. 8 9 म्हणजे 8ला जर 9 वेळेस गुणाकार जर केला तर ते येतं मित्रांनो 72. आता या ठिकाणी 72मधून 72 गेला म्हणजे राहिला 0, म्हणजेच आपला भागाकार या ठिकाणी पूर्णपणे निशेष भाग गेलेला आहे. म्हणजे आपला भागाकार किती आला या ठिकाणी 29 आला. म्हणजे जर आपण 232ला 8नं जर भागाकार जर दिला तर भागाकार कितीचा बसला आपला 29चा बसलेला आहे. लक्षात ठेवायचं. म्हणजे पहा आडवी आणि उभी दोन्हीसुद्धा तुम्हाला प्रोसिजर किंवा छेद अंशातला भागाकार कसं करायचा हे ठिकाणी तुम्हाला समजलेलं असेल. आता पहा पुढे पुढे काय करायचं पहा, आता ही जे काही तुम्हाला बॉडमास पद्धतीचं गणित तुम्हाला दिलेलं आहे, हे पहा गणित तुम्हाला दिलेलं आहे. 7 नंबरचं गणित आहे आपलं. 7 नंबरचं गणित पहा, 12 गुणाकारामध्ये 45 भागाकारामध्ये 6 प्लस 13 मायनस 12. आता सर्वप्रथम मी तुम्हाला काय सांगितलं, कंस सोडायचा, परंतु याच्यामध्ये कंस दिलेला आहे का, कुठे कंस दिसतो का नाही दिसत. मग ज्यावेळेस तुम्हाला कंस दिसत नाही त्यावेळेस तुम्हाला काय सांगितलं, भागाकार करायचा. भागाकार झाल्याच्या नंतर तुम्हाला गुणाकार करायचा, गुणाकार झाल्याच्या नंतर तुम्हाला बेरीज करायची, बेरीज झाल्याच्या नंतर तुम्हाला काय वजाबाकी करायची. ही स्टेप बाय स्टेप कधीही विसरायची नाही, लक्षात ठेवा. आता या दिलेल्या गणित आपल्याला दिलेल्या गणितामध्ये कंस आपल्याला दिलेला नाही, कंस दिलेला नाही म्हणून काय करायचं, या कंसाचा विचार करायचा नाही. ठीक आहे. आता काय करायचं पहा, कंस दिलेला आहे म्हणजे आपल्याला काय करायचं, आता स्टेप बाय स्टेप लक्षात ठेवा. सर्वप्रथम काय करायचं, आपल्याला भागाकार करावा लागेल. जर भागाकार नसतं तर आपल्याला गुणाकार करावा लागेल, म्हणजे ही स्टेप लक्षात ठेवा. म्हणजेच या ठिकाणी लिहून घेऊयात आपण 12 गुणाकारामध्ये 45 भागाकारामध्ये 6. आता काय करायचं, भागाकारामध्ये 6 परत भागाकारामध्ये 6, सॉरी भागाकारामध्ये 6, 6 झाल्याच्या नंतर प्लसमध्ये आहे 13 आणि मायनसमध्ये 12. आता काय करायचं लक्षात ठेवा. आता सर्वप्रथम मी तुम्हाला काय सांगितलं, भागाकार करायचा, म्हणजे 45चा आणि 6चा सर्वप्रथम आपल्याला भागाकार करावा लागेल. परंतु या ठिकाणी एक गोष्ट लक्षात आली का तुमच्या, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात, आता हे जे काही प्लसचं चिन्ह दिसत आहे या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह आहे, हे लक्षात ठेवा. थोडंसं या ठिकाणी मिस्टेक झालेली आहे, हे जे काही प्लसचं चिन्ह आहे या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह आहे, हे लक्षात ठेवा. आता काय करायचं, या ठिकाणी हे गुणाकाराचं चिन्ह आहे, लक्षात ठेवा. मग पहा 12 गुणाकारामध्ये 45 भागाकारामध्ये 6 गुणाकारामध्ये या ठिकाणी काय झालं नाही, आपण प्लससुद्धा घेऊ शकतो. पहा जशाच तसं सुद्धा आपण या ठिकाणी सोडू शकतो, लक्षात ठेवा थोडं. आता पहा 12 गुणाकारामध्ये 45 भागाकारामध्ये 6 प्लस 13 प्लस 13 आणि मायनस 12. पुढं काय येईल तर काय करायचं, आता 45ला 6ने भाग जातो का नाही जात, म्हणून काय करायचं, हे 6 जे भागाकारामध्ये तिकडं आपण डायरेक्ट करू शकतो. म्हणजेच पहा 12 गुणाकारामध्ये 45 भागाकारामध्ये 6 प्लस 13 मायनस 12 ही झाली आपली मांडणी. आता काय करायचं, 6नं आपण या ठिकाणी 12ला भाग देऊ शकतो. 6 1 6, 6 2 12. 6नं जर आपण 12ला भाग जर दिला तर भाग कितचा बसला 2चा. मग 45 गुणिला 2 जर केलं तर 45 2 येतं मित्रांनो 90, म्हणजे 90 प्लस 13 मायनस 12. आता 90 आणि 13 किती होतात, 90 आणि 13, 90 आणि 10 झाली 100, 100 आणि वरची 3 म्हणजे 103 झाली. 103 आता मायनस 12 करायचे. शेवटी काय करायचं आपल्याला, काय वजाबाकी करायची. मग आता या ठिकाणी पहा 12 करत असताना या ठिकाणी मायनस आपण 12 करूयात, 100मधून 12 घालूयात. पहा 3मधून 2 गेला 1 राहिला, 10मधून 1 गेला 9 राहिला, म्हणजे 91 असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. म्हणजेच 12 गुणाकारामध्ये 45 प्लस 6 प्लस 13 मायनस 12 बरोबर याचं उत्तर काय येणार मित्रांनो, 91 याचं उत्तर येणार. जर तुम्ही सरळ सरळ जर करत जर केले तर काही विद्यार्थी काय करतात, 12 गुणाकार 45 करतात, मग 12चा 45चा गुणाकार करतात, मग जो गुणाकार येईल त्याला परत 6ने भागतात, 6ने भागल्याच्या नंतर जी संख्या येईल परत त्यामध्ये 13 मिळवतात, 13 मिळवल्याच्या नंतर जी संख्या येईल त्यामधून 12 मायनस करतात आणि तुम्हाला वाटतं हे आपलं आन्सर आलेलं आहे, परंतु हे आन्सर चुकीचं असतं आणि ते ऑप्शनमध्ये 100% त्यांनी दिलेलं असतं, हे लक्षात ठेवायचे. त्यामुळे गणित कसं सोडवायचं बॉडमास पद्धतीने हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता पुढे पहा, पुढचे गणित पहा. आता 12 प्लस 34 गुणाकारामध्ये 2 प्लस कंसामध्ये 23 मायनस 20 मायनस 45. आता तुम्हाला सर्वप्रथम काय दिलेले आहे, कंस दिलेले आहे. मग काय करायचं, सर्वप्रथम कंस सोडवायचा. कंस सोडवायच्या नंतर आता भागाकार करायचा, भागाकाराच्या नंतर गुणाकार करायचा, गुणाकाराच्या नंतर बेरीज करायची, बेरीजच्या नंतर वजाबाकी करायची, लक्षात ठेवा. आता यामध्ये पहा कंस दिलेला आहे परंतु भागाकार दिला का नाही, म्हणून भागाकाराची आवश्यकता नाही विचार करण्याची, म्हणजे कंसाच्या नंतर डायरेक्ट गुणाकार करायचा, ठीक आहे, हे लक्षात ठेवायचे. मग आता आपण काय करूयात पहा, या ठिकाणी काय करायचं आपल्याला, 12 प्लस 34 34 गुणाकारामध्ये 2 गुणाकारामध्ये 2 प्लस, आता या ठिकाणी याचं काय करूयात आपण, याची ही प्रोसिजर करूया, जे की तुमची कंसामध्ये जे संख्या आहे त्या संख्येचा आपल्याला प्रोसिजर सर्वप्रथम करायची. मग 23मधून 20 गेला, 23मधून 20 गेल्याच्या नंतर किती राहतात, 3 राहतात, मग राहिले 3 मायनस या ठिकाणी 45, म्हणजे कंस या ठिकाणी आपण सोडवलेला आहे. आता दुसरी स्टेप काय करायची, दुसरी स्टेप तुम्हाला मी काय सांगितलं भागाकार, परंतु यामध्ये भागाकार आहे का दिलेला नाही, मग भागाकार नसेल तर आपल्याला काय करायचा, गुणाकार करायचा. मग आपण दुसरी स्टेप करूयात गुणाकाराची. मग 12 जशाच तसे लिहा, 12 प्लस 34 गुणिला 2 जर केलं तर पहा 4 2 8 आणि या ठिकाणी बेत्रिक 6 68 आलं, या ठिकाणी याचा गुणाकार 34 गुणिला 2 जर केलं तर ते येतं 68.
आता पुढची स्टेप काय आपली या ठिकाणी +3 मायनस 45. ठीक आहे. आता काय करायचं, आता पहा सर्वप्रथम काय बेरीज करून घ्यायची. मग 12 आणि 68, 12 आणि 68ची बेरीज किती येणार पहा. 68मध्ये जर 2 आपण इकडे टाकले तर झाले 70, 70 आणि हे 10 80, 80 आणि हे 3 किती झाले मित्रांनो 83, 83 मायनस 45. आता 83 मायनस 45 कसे करायचे लक्षात ठेवा. मोठी संख्या आहे 83, मग या ठिकाणी लिहून घेऊया 83 मायनस 45. ठीक आहे. आता या ठिकाणी 83 जरी मोठा असले तरी परंतु एकक स्थानच्या अंकात जर तुलना जर केली तर 83मध्ये एकक स्थानचा अंक आहे 3 आणि 45मध्ये एकक स्थानचा अंक आहे 10, सॉरी 5 आहे. म्हणजे 3पेक्षा 5 या ठिकाणी मोठा असणार आहे. म्हणजेच या 3मध्ये आपल्याला 8चा जो काही एक हातचा या ठिकाणी घ्यावा लागणार आहे. मग 8चा जर हातचा या ठिकाणी जर घेतला तर या ठिकाणी झाले मित्रांनो 13 आणि 8च्या ठिकाणी झाले 7, हे लक्षात ठेवा. मग या 13मधून 5 गेल्याच्या नंतर राहिले मित्रांनो 9, 13मधून 5 गेला, 13मधून 5 गेला राहिला मित्रांनो 8. ठीक आहे. किती राहिला, 8 राहिला. किती राहिला, 8 राहिला. 8 राहिल्याच्या नंतर काय करायचं, आता या ठिकाणी आता 8मधला एक हातचा या ठिकाणी आपण घेतला होता म्हणजे 8च्या ठिकाणी झाले 7. मग 7मधून 4 गेल्याच्या नंतर राहिलं मित्रांनो 3, म्हणजे 38 असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे 12 प्लस 34 गुणाकारामध्ये 2 प्लस कंसामध्ये 23 मायनस 20 कंस बंद मायनस 45, याचा जर आपण जर गणित जर सोडले तर त्याचा ॲन्सर येणार मित्रांनो 38. त्याचा ॲन्सर काय येणार मित्रांनो 38, म्हणजे 38 असणार आपल्या या प्रश्नाचं उत्तर. तर अशा स्वरूपामध्ये बॉडमास पद्धतीने पहा एक एक स्टेप तुमची खूप महत्त्वाची असते आणि अतिशय कॉन्सन्ट्रेशन तुम्हाला या ठिकाणी गणित सोडवावं लागणार. जरासं जरी तुमचं या ठिकाणी जर चुकलं तर मित्रांनो हातचे मार्क तुमच्या या ठिकाणी जाऊ शकतात, त्यामुळे याचा सराव खूप असणं गरजेचं असणार आहे. जरी बेसिक कन्सेप्ट असली तरीसुद्धा खूप महत्त्वाचे आहेत, लक्षात ठेवायचे. 9 नंबरचा प्रश्न पहा, 12 प्लस 15 मायनस 18 प्लस 10. आता हे गणित कसं सोडवायचं लक्षात ठेवा. आता याच्या पद्धतीमध्ये काय, सर्वप्रथम बेरीज नाही बेरीज आहे वजाबाकी आहे, फक्त या दोन स्टेप आहेत. मग सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, कंस आहे का नाही, भागाकार आहे का नाही, गुणाकार आहे का नाही, म्हणजे यांचा विचार करायची गरज नाही. मग आपल्याला काय करायचं, बेरीज आणि वजाबाकी हे दोनच करायचे. अशा स्टेपवर काय करायचं, सर्वप्रथम काय करायचं, बेरीज करून घ्या. 12 आणि 15ची जर आपण जर बेरीज केली तर ती किती मित्रांनो 27 येते. किती येते, 27 येते. कसं तर पहा, आता काही विद्यार्थी म्हणतील 27 कसं काय, पहा लिहून घ्या या ठिकाणी 15 12, आता करा पहा 5 आणि 2 झाले 7, 1 आणि 1 झाले 2, हे झाले पहा 27 अशा स्वरूपामध्ये. ठीक आहे, ज्याची बेसिक कन्सेप्ट क्लिअर नाही त्यांच्यासाठी मी सांगत आहे. ठीक आहे, आता किती झाली याची बेरीज झाली 27, लिहून घेऊयात मग 27. आता हे काय करायचं, मायनस जशाच तसं ठेवायचे. आता 27मधून तुम्ही मायनस 18 सुद्धा करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. परंतु काय करायचं आपल्याला या ठिकाणी पहा, हे 18 आणि 10, 18 आणि हे जे काही 10 दिलेले आहेत तर यामध्ये 18 आहेत मायनसमध्ये आणि पहा 18 दिलेले आहेत तुम्हाला मायनसमध्ये आणि 10 दिलेले आहेत प्लसमध्ये. मग मी तुम्हाला काय सांगितलं, मायनस आणि प्लस हे जर सोबत जर असतील तर नेहमी त्याची काय होती, वजाबाकी होती. म्हणून काय करायचं आपण 18मधून 10 गेल्याच्या नंतर राहतात किती मित्रांनो, 8 राहतात. ठीक आहे, सर्वप्रथम काय करायचं, 18मधून 10 गेल्याच्या नंतर राहतात 8, 8 राहतात, परंतु ते 8 कसे असणार आहेत तर ते 8 असणार आहेत मायनस, कारण की मोठी 10मध्ये मोठी 10 आणि 18मध्ये मोठी संख्या आहे 18 आणि मोठ्या संख्येचंच मायनस चिन्ह आहे, म्हणून या संख्येला आपल्याला मायनस चिन्ह द्यावं लागेल, हे लक्षात ठेवा. मग 27मधून आपल्याला आता 8 या ठिकाणी मायनस करायचे. मग 27मधून 8 मायनस करत असताना जे की 7 आहेत, या ठिकाणी जे काही 7 आहेत, 7मधून 8 जाणार का नाही जाणार, म्हणजे या 2मधला एक हातचा इथं घेऊयात, म्हणजे इथे किती झाले 17, 17मधून 8 गेल्याच्या नंतर 8 2 16, 16 आणि 1 मित्रांनो राहिले या ठिकाणी 9, किती राहिले 9 राहिले. 9 राहिल्याच्या नंतर काय करायचे, या ठिकाणी जे काही 2 मधला हातचा इथे घेतला होता इथं राहिला 1, म्हणजे या ठिकाणी 19 येणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे 12 प्लस 15 मायनस 18 प्लस 10 याचं उत्तर येणार मित्रांनो 19 येणार आहे याचं उत्तर. ठीक आहे, पुढचं गणित पहा. पुढचं गणित तुम्हाला दिलेले पहा, 25 मायनस 27 प्लस 15 मायनस 13. याची प्रॅक्टिस तुमची खूप असणं गरजेचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. आता हे गणित पहा, सर्वप्रथम याच्यामध्ये कंस आहे का नाही, बेरी कंस आहे का सर्वप्रथम पाहायचं, कंस आहे का नाही, कंसाच्या नंतर भागाकार आहे का नाही, भागाकाराच्या नंतर गुणाकार आहे का नाही, गुणाकाराच्या नंतर प्लस आणि मायनस, ही स्टेप तुमची ठेवायची. म्हणजे आता या ठिकाणी पहा, दिलेल्या गणितामध्ये तुम्हाला कुठेही कंस दिसत नाही, म्हणजे कंसाचा विचार करायचा नाही. दिलेल्या गणितामध्ये भागाकार दिसत नाही म्हणून भागाकाराच्या चिन्हाचा विचार करायचा नाही. गुणाकार सुद्धा दिसत नाही म्हणजे याचा सुद्धा विचार करायचा नाही, म्हणजे आपल्याला स्टेप काय करायचं, परत प्लस आणि वजाबाकी करायची. मग काय करायचं, सर्वप्रथम लक्षात ठेवा. आता सर्वप्रथम पहा, 25 मायनस 27 प्लस काय करायचं, 15 मायनस 13. आता थोडंसं लक्ष द्या या ठिकाणी. आता पहा या ठिकाणी सुरुवातीला मायनस मायनस दिलेले आहे, इथं शेवटीसुद्धा मायनस मायनस दिलेले. मग काय करायचं, सर्वप्रथम काय करायचं, तर तुम्ही या ठिकाणी एक गोष्ट करू शकता. आता या ठिकाणी काय करू शकता मित्रांनो, लक्षात ठेवा. आता सर्वप्रथम तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम काय करूयात मित्रांनो, आपण वजाबाकी करून घेऊयात. ठीक आहे, वजाबाकी आपण या ठिकाणी करून घेऊयात. वजाबाकी करत असताना सर्वप्रथम आपल्याला काय करायचं लक्षात ठेवा. आता पहा, 27 आणि 25 याची जर आपण वजाबाकी जर केली तर काय, 27 संख्या मोठी आहे, 25 संख्या लहान आहे, म्हणजे 27 मधून आपल्याला 25 मायनस करायचे म्हणजे किती राहणार, 2 राहणार. आता 2 राहणार, परंतु ते 2 कसे राहणार मित्रांनो, 2 राहणार या ठिकाणी मायनसच्या स्वरूपामध्ये, वजाबाकीच्या स्वरूपामध्ये, कारण की 25 पेक्षा 27 मोठे आणि 27 या संख्येचं चिन्ह मायनस आहे, म्हणून मोठ्या संख्येचं चिन्ह याला येणार आहे मायनस 25. प्लस जशाच तसे लिहा, समोरचा आहे 15 मायनस 13. आता काय करायचं लक्षात ठेवा. आता काय करायचं, हे मायनस 2 जशाच तसे लिहूयात, मायनस 2 प्लस, आता या 15मधून काय करूयात आपण 13 या ठिकाणी घालू, 15मधून 13 या ठिकाणी वजाबाकी करूयात, किंवा ह्या मायनस 2मधून 15 सुद्धा आपण करू शकतो, लक्षात ठेवा. कशी स्टेप तुम्ही करू शकता. आता काय करूयात आपण, या 15मधून 13 मायनस करूयात. 15मधून 13 मायनस केल्याच्या नंतर राहतं मित्रांनो 2.
किती येणार आहे? 2, 2 येणार आहे. परंतु यामध्ये 13 आणि 15मध्ये कुठली संख्या मोठी आहे? 15 संख्या मोठी आहे. मग 15 या संख्येचं चिन्ह काय दिलेलं आहे आपल्याला? प्लस दिलेलं आहे, म्हणजे हे प्लस जशाच तसं राहणार आहे, लक्षात ठेवायचं. म्हणजे काय येणार आपलं? -2 + 2, मग मायनस प्लस काय होतं मित्रांनो? वजाबाकी होते. म्हणजेच या ठिकाणी 2मधून 2 गेला राहिला 0, म्हणजे याचा आन्सर येणार आहे मित्रांनो आपल्या या ठिकाणी 0. काय येणार आहे मित्रांनो? याचं उत्तर येणार आहे म्हणजे 2मधून 2 गेला राहिला 0, या ठिकाणी याचा आन्सर येणार आहे. आता मित्रांनो या ठिकाणी आपण एकूण 10 गणितं पाहिलेले आहेत, तर पुढच्या स्टेपमध्ये आपण एकूण 10 गणितं पाहणार आहोत, कारण की आपला व्हिडिओ या ठिकाणी मोठा होईल, तुम्ही बोर होसाल, त्यामुळे जवळपास 20, 25 आणि 30 एवढ्या मिनिटाचेच आपण व्हिडिओ बनवत आहेत. कारण की बरेच विद्यार्थी याच्या अगोदरसुद्धा आपण रेकॉर्डेड बॅच 2-3 काढले, त्यामध्ये बरेच विद्यार्थ्यांचं म्हणणं असं होतं की जास्तीत जास्त 20 ते 30 मिनिटाचा व्हिडिओ ठेवा बेसिकचे, ठीक आहे, बेसिकचे. आणि बाकीचे जे काही व्हिडिओ असणार ते थोडेसे लांब झाले तरी चालतात, कारण की बेसिक हे मित्रांनो बोर होत असतं. बेसिकमध्ये बरेच विद्यार्थी बोर होतात, परंतु बेसिक हे खूप महत्त्वाचं असतं, लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे या ठिकाणी हा आपला 30 मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे, त्यामुळे या ठिकाणी आपण स्टॉप थांबूयात. एकूण 10 गणित आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत, परंतु हे गणित तुम्हाला समजण्यासाठी आपल्याला जास्ती वेळ या ठिकाणी लागत आहे, कारण की तुमच्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर नसल्यामुळे आणि हे बेसिक गणित आपलं असल्यामुळे तुम्हाला बेसिकपासून मी तुम्हाला शिकवते, त्यामुळे यामध्ये वेळ लागणार आहे. परंतु हे बेसिकचे आपले व्हिडिओ झाल्याच्या नंतर बाकीचे व्हिडिओ तुम्हाला खूप महत्त्वाचे वाटणार आहेत, ठीक आहे. परंतु हे सुद्धा कन्सेप्ट आपल्या खूप महत्त्वाचे आहेत, कारण की परीक्षेला गणित विचारलं जातं, लक्षात ठेवा. TCS आणि IBPS, विशेष करून IBPS यावर जास्तीत जास्त फोकस मारत असतं, ठीक आहे. तर या ठिकाणी थांबूयात मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन 7व्या क्रमांकाच्या व्हिडिओमध्ये. हा आपला व्हिडिओ क्रमांक 6व्या क्रमांकाचा होता. मागचे सर्व व्हिडिओ पाहून घ्या, हे सुद्धा व्हिडिओ पाहून घ्या, याचा सराव करा, सरावाने माणूस परफेक्ट होतो हे लक्षात ठेवायचं. या ठिकाणी थांबतो. Thank you, धन्यवाद.